Bhiwandi मध्ये पोलिसांच्या ताब्यातील अट्टल गुन्हेगारानं सब जेलमधून पलायन केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रवींद्र भोसले असे फरार आरोपीचे नाव असून तो सोनसाखळी आणि मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांमध्ये आरोपी होता. रविवारी रात्री सुमारे नऊ वाजता औषध आणि जेवणासाठी त्याला बाहेर काढण्यात आले असताना त्यानं पोलिसांची नजर चुकवत लोखंडी जाळी तोडून पलायन केले. रवींद्र भोसले याच्यावर Bhiwandi, कल्याण, ठाणे, उल्हासनगर, कर्जत रेल्वे आणि पुणे रेल्वे हद्दीत तब्बल सोळा गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडून पंधरा तोळे सोन्याचे दागिने आणि एकवीस मोबाईल असा आठ लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. या पलायनानंतर पोलीस प्रशासनात खळबळ उडाली असून शांतीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून व्यापक शोधमोहीम सुरू आहे.
जबरी चोरीच्या प्रकरणामध्ये त्याला अटक करण्यात आलेली होती आठ दिवसापूर्वी आणि काल आज त्याला रिमांड होती. आज आजपर्यंत आज त्याला हजर करण्यात येणार होते कोर्टामध्ये, परंतु कालच तो आरोपी अ, जेल सोडून पसार झालेला आहे. काय सांगाल, तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही कोणाच्या वकील आहात?
निजामपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सात तीन दो सात three six oblique two thousand twenty five Ravindra Dhanaji Bhosale त्याच्या नावावर गुन्हा दाखल झाला होता. ते आरोपी पोलीस कस्टडीमध्ये पोलीस कोर्टाने त्याला दोन दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. आजपासून पोलीस कस्टडीमध्ये होता ते. आणि ते आरोपी काल रात्री ते आम्हाला माहीत असं पडलं आणि कोर्टात आल्यानंतर आम्हाला माहीत पडलं की ते फरार झालेला आहे. तर त्याच्यामध्ये ऑलमोस्ट पोलिसांनी जे रिमांड रिपोर्ट सादर केलेली आहे कोर्टासमोर पीसी मागण्यासाठी, पहिले एक दिवसाची पीसी घेतली होती, नंतर दोन दिवसाची पीसी मागितली की आम्हाला दोन दिवसाची पीसी त्याला द्या, आम्हाला इन्व्हेस्टिगेशन करायचे आहे. आणि ते नंतर जे रिमांड रिपोर्ट आली त्याच्यामध्ये एकतीस गुन्हा त्याच्यावर दाखल झालेला आहे असं पोलिसांनी खुलासा दिलेला. आणि त्याच्यानंतर दोन दिवसानंतर डेप्युटी कमिशनर पोलीसने एक प्रेस रिलीज करून सांग सांगितलं होतं प्रेसमध्ये की बाबा मोठा आरोपी आहे, गंभीर स्वरूपाचा गुन्हा केलेला आहे, पूर्ण Bhiwandi मध्ये त्याची दहशत आहे आणि काल रात्री ते फरार झालेला. ते आम्हाला समज येत नाहीये की पोलिसांची त्याच्यामध्ये काय नेग्लिजन्सी झालेली आहे, ते फरार झालेला आहे की त्याला फरार केलेला आहे की काय घडलेलं आहे ऍक्च्युली, त्याचा खुलासा आम्ही आज कोर्टासमोर मागू.
नक्की काय आरोप आहे तुमचा पोलिसांवर?
पोलिसांना आमचा आरोप नाही आहे, ते नेग्लिजन्सी झालेली आहे पोलिसांची. पोलीसची कस्टडीमध्ये होता, तुम्हाला पण माहिती आहे कायद्याप्रमाणे जे आरोपी पोलीसची कस्टडीमध्ये राहतात ते पोलिसांचं काम आहे त्याला कोर्टासमोर हजर करण्यासाठी आणि ऑर्डर घेण्यासाठी. पोलीस कस्टडीमध्ये आरोपी जे फरार झालेला आहे त्याच्या पूर्ण जबाबदारी पोलिसांची आहे. पोलिसांनी त्याच्यामध्ये डेप्युटी कमिशनरने आम्ही असं कोर्टासमोर मागणी करतोय की त्याचा खुलासा पोलिसांनी द्या की बाबा असं फरार कसा झाला ते.